कार्तिक हो म्हटला म्हणून तनु नाशिकला जायला निघाली. काही तासाचा प्रवास करून ती नाशिकला पोहोचली. ती आत आली तशा घरातील सगळ्यांच्या कपाळावर आठ्या पडल्या. पण तिच्यासोबत एका शब्दाने कोणी बोलले नाही. तिला समोर कार्तिक दिसताच तिने त्याला मिठी मारली. असं सगळ्यांसमोर मिठी मारल्यामुळे त्याला खूप ऑकवर्ड वाटले. त्याने पटकन तिला बाजूला केले आणि बाहेर निघून गेला. तिच्याशी आई आणि उपासना काही न बोलता त्यांच्या रूममध्ये निघून जातात. श्रावणी तिच्या रूममध्ये आराम करत असते. तोच तिला माधुरी काकूंसोबत तनू दिसते. श्रावणी विचार करत, ही इथे का आलीय? यांनी खरंच इथे बोलावले असेल का हिला? असे विचार तिच्या मनात येतात. आता श्रावणीला अजूनच वाईट वाटते. खरंच मी यांना यांच्या आयुष्यात नकोय का? ती रडायला लागते. उपासना श्रावणीला पाहायला तिच्या रूममध्ये जाते तर ती रडताना दिसते. वहिनी काय झाले, तू का रडतेय? श्रावणी उपासनाला घट्ट मिठी मारून, दीदी ते तनू इथे काय करतेय? आता श्रावणीला काय सांगावे याचा विचार उपासना करत असते. वहिनी तू जास्त विचार करू नकोस, तुझी तब्येत ठीक नाहीये, तू आराम कर. श्रावणी मनात विचार करत, उपासना दीदी तुम्हाला माहिती असेल तरी तुम्ही काही बोलणार नाही. कार्तिकला तनू आल्यामुळे टेन्शन आले होते. आणि त्याला एकांत मिळावा म्हणून बाहेर निघून जातो. पण इकडे तनूच्या डोक्यात काहीतरी वेगळाच प्लॅन सुरू असतो. ती असा विचार करत असते की ज्याने श्रावणीला कसा त्रास होईल आणि तिला काहीतरी सुचतं आणि ती कुत्सितपणे हसते. असाच दिवस निघून जातो. संध्याकाळी सगळे जेवणासाठी खाली जमलेले होते. आता श्रावणीला पण बरे वाटत असल्यामुळे ती पण सगळ्यांसोबत खाली जेवायला आली होती. तोच तनू पण खाली येते आणि कार्तिक जवळ जाऊन बसते. घरातील सगळे पाहायचं काम करतात. कोणीही काहीही बोलत नाही. श्रावणी पण त्यांच्याकडे पाहते पण दुर्लक्ष करते. खरं तर श्रावणीला खूप वाईट वाटत असते पण ती सगळ्यांसमोर दाखवत नाही. त्यांचं जेवण करून सगळे आपापल्या रूममध्ये निघून जातात. कार्तिकला तनूचा स्पर्श पण नको होता पण त्याचा नाईलाज होता. तो थोडा उशिराच रूममध्ये येतो. श्रावणी बेडवर झोपलेली असते. तो फ्रेश होतो आणि श्रावणीला कपाळावर किस करतो आणि मिठीत घेऊन झोपतो. खरं तर श्रावणी जागी असते. ती त्याच्या मिठीत असताना डोळे उघडते. तिला पण त्याच्या मिठीत एकदम सेफ वाटत होते. ती त्याची मिठी अनुभवत मनात विचार करत असते, अहो तुम्हाला मी नकोय तुमच्या आयुष्यात, मग हे असं जवळ का घेतात मला? मला तर काहीच कळत नाही तुम्हाला मी आवडते की तनू? पूर्ण दिवस ती तनू तुम्हाला पालसारखी चिटकलेली असते आणि रात्री तुम्ही मला असे मिठीत घेऊन झोपतात. तुम्हाला मी हवीय की तनू? ती विचार करत असताना कधी तिचा डोळा लागतो तिचं तिला कळत नाही. लग्न जवळ येत असल्यामुळे सगळे त्यांच्याच तयारीला लागतात. तनू कार्तिकजवळ जायचा प्रयत्न करत असते म्हणजे तिला जवळ बघून श्रावणीला वाईट वाटेल म्हणून ती मुद्दाम तशी वागत होती. श्रावणीला त्रास होत होता पण ती त्यांच्याकडे दुर्लक्ष करत होती.
श्रावणी त्यांना इग्नोर करतेय हे तनूला समजत होतं आणि मनातल्या मनात विचार करत, ही श्रावणी स्वतःला समजतेच काय, हिला तर बघतेच मी. तोच श्रावणी तिला वर जाताना दिसते. तनू घरात सगळीकडे नजर फिरवते तर सगळे खालीच असतात म्हणून ती पण वर जाते आणि श्रावणीचा हात पकडून टेरेसवर घेऊन जाते. तनू, हा काय प्रकार आहे, सोड माझा हात. आणि ती तनूच्या हातातून तिचा हात सोडवून घेते. तनू श्रावणीवर ओरडत तिच्या गळ्याला जोराने दाबते. श्रावणी तिला धक्का देते, काय करतेय? तनूने एकदम पॅक पकडल्यामुळे तिला खोकला येतो. तोच तनू तिच्याजवळ येऊन तिचा हात पकडून दाबते. श्रावणी, तू तर कार्तिकला सोडून गेली होतीस ना, मग इथे काय करतेय? आणि तुला वाटत असेल तू इथे येऊन त्याला तुझ्याकडे वळवण्याचा प्रयत्न करशील तर ते कधीच होणार नाही. आणि अजून एक गोष्ट, तुझ्यासारखी मुलगी मी पाहिली नाही. तू प्रेम करतेस ना कार्तिकवर, मग त्या दिवशी आम्हाला एकमेकांच्या मिठीत बघून अशीच निघून गेलीस तू. एकदा पण कार्तिकवर विश्वास ठेवला नाही. खरंच किती मूर्ख आहेस ना श्रावणी तू. आणि मी तुला मूर्ख बनवले आणि तू पण त्यात अडकली. आता श्रावणी धक्का लागल्यासारखी तनूकडे पाहत होती. तनू हसत, तुला काय वाटतं, त्या दिवशी कार्तिक आणि मी एकमेकांच्या मिठीत होतो खरं. आणि खरं तर त्याबद्दल बिचाऱ्या कार्तिकला काहीही आयडिया नव्हती. तो तर पूर्ण झोपमध्ये होता. मीच त्याला स्वतःवरून मिठीत घेतले होते आणि नेमके सकाळी तू पाहिले. मला वाटले तू मला जाब विचारशील, पण तू तर मूर्खासारखी कार्तिकला पण काही न विचारता निघून गेलीस. त्याच्यावर विश्वास पण ठेवला नाहीस तू. हे कुठले प्रेम आहे गं तुझं श्रावणी? आणि प्रेमाचं म्हणशील तर मी कार्तिकवर अजिबात प्रेम करत नाही. मी तर त्याच्याशी त्याच्या प्रॉपर्टीसाठी लग्न करतेय. मला ती मिळाली की कार्तिकला माझ्या आयुष्यातून बाहेर काढेल मी. हे ऐकताच श्रावणीला खूप मोठा धक्का बसतो. ती जोराने तनूच्या कानात देते. तनू हसत, मला मारून काहीही होणार नाहीये. कार्तिक पूर्णपणे माझ्यामध्ये अडकला आहे. त्याला फक्त मी त्याच्या आयुष्यात हवी आहे श्रावणी. आणि एवढंच नाही तर तुला वेगळं करून आम्ही लग्न पण करणार आहोत. तुझा जगून पण काहीच फायदा नाहीये. त्यापेक्षा तू ना या टेरेसवरून खाली उडी मार. हे तुझ्यासाठी योग्य राहील. या जन्मात कार्तिक तुला कधीच भेटणार नाही श्रावणी. तनू पुन्हा हसत, काय मग मारतेस ना उडी खाली? श्रावणी मात्र एका मूर्तीप्रमाणे उभी असते. तिला काहीच कळत नाही. श्रावणी तिच्या विचारात चालत चालत शेवटच्या भिंतीजवळ येते, पण तशीच थांबते. तोच तनू कसलाही विचार न करता श्रावणीला जोराचा धक्का देते आणि श्रावणी खाली पडते. तनू मात्र हसत असते. श्रावणी बेसावध असल्यामुळे तिला काहीच कळत नाही आणि ती जोराने खाली पडते आणि तिच्या डोक्याला लागल्यामुळे ती ओरडते आणि बेशुद्ध पडते. तिचा आवाज ऐकून घरातील सगळे बाहेर येतात आणि तिला तसे बघून शॉक होतात. कार्तिक तर पूर्ण गळून गेलेला होता. त्याला खूप मोठा धक्का बसला होता. तनू मात्र या सगळ्यांना रडताना बघून टेरेसवर हसत असते. कार्तिक, या तनूशी पंगा घेतलास तू, आता बघ ही तनू तुझ्या आयुष्याची कशी राख रांगोळी करते. इकडे सगळ्यांची रडारड सुरू असते.
श्रावणीला आवाज देत असतात. कार्तिक तिला हात लावत श्रावणी श्रावणी आवाज देत असतो. सगळे खूप घाबरलेले असतात. आई कार्तिकला सावरत, बाळा श्रावणीला उचल आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. तो पटकन तिला उचलतो. काका गाडी घेऊन रेडी होते. तो श्रावणीला घेऊन गाडीत बसतो. आई आणि काकू पण सोबत असतात आणि ते तिला घेऊन हॉस्पिटलमध्ये येतात. श्रावणीची हालत बघून सगळेच रडत असतात. काही वेळाने ते हॉस्पिटलला पोहोचतात. डॉक्टर तिला चेक करतात. डोक्याला मार लागल्यामुळे तिचे खूप ब्लड गेले होते. ते पटकन तिला ओटीमध्ये घेऊन जातात. श्रावणीच्या काळजीने कार्तिक तर मटकन खाली बसतो आणि रडायला लागतो. आई त्याच्याजवळ येऊन त्याला सावरत असतात. खरं तर त्यांना पण खूप रडू येत होते, पण कार्तिकला सांभाळणे गरजेचे होते. तोच बाकी घरातील पण तिथे पोहोचतात. तनू पण अशा आविर्भावात तिथे येते की तिने काहीच केले नाहीये. कार्तिकचा फोन वाजत असतो पण बोलायच्या कंडिशनमध्ये नसतो म्हणून उपासना फोन घेते आणि राघवला श्रावणीबद्दल सांगते. त्याला पण खूप मोठा धक्का बसतो. ते मी येतो तिकडे आणि तो फोन कट करतो. इकडे डॉक्टर आत गेल्यापासून बाहेर आले नव्हते. सगळ्यांना खूप काळजी वाटत होती. असेच 3 तास होतात. राघव पण तिथे पोहोचतो. तो कार्तिकजवळ जातो. कार्तिक त्याला रडत मिठी मारतो. राघव त्याला धीर देत शांत करत असतो. श्रावणीसाठी सगळे देवाकडे प्रार्थना करत असतात. तोच तनूला मोहितचा फोन येतो आणि ती साईडला जाऊन फोन घेते. पलीकडून मोहित बोलत असतो आणि नेमके त्या वेळेला राघवला पण फोन येतो आणि तो पण तनू जिथे बोलत असते तिच्या मागे जाऊन तो बोलत असतो. मोहित, तुला माहिती आहे आज मी खूप हॅपी आहे. अगं हो हो, पण काय झाले आहे ते तरी सांग मला. अरे मोहित, मी त्या श्रावणीला टेरेसवरून धक्का दिला आणि आता ती जीवन मरणाच्या दारात उभी आहे. तनू हसत हे सगळं मोहितला सांगत असते. आणि इकडे तिचं बोलणं ऐकून राघवला खूप मोठा धक्का बसतो. म्हणजे हिने माझ्या बहिणीला खाली ढकलले. आज माझ्या बहिणीच्या परिस्थितीला ही जबाबदार आहे. तो रागाने मागून तिचा हात पकडतो. तशी तनू शॉक होते. घाबरून तिच्या हातून मोबाईल खाली पडतो आणि पलीकडून मोहित हॅलो हॅलो बोलत असतो. तनू काही बोलेल त्याआधी राघव तिच्या जोरात कानात ठेवतो. तनू त्याच्यावर रागाने ओरडत, तुझी हिंमत कशी झाली मला मारायची? तनू एक शब्द बोलू नकोस आणि खोटं तर अजिबात बोलू नकोस. मी सगळं ऐकलंय माझ्या कानाने. तू श्रावणीला वरून खाली ढकलले ना? आणि तो रागाने तिचा हात पकडून ओढत ओढत कार्तिकजवळ घेऊन येतो. कार्तिक गोंधळून राघवकडे आणि तनूकडे पाहतो. कार्तिक, आज श्रावणीची जी काही हालत आहे ना ती या तनूमुळे आहे. हिनेच आपल्या श्रावणीला टेरेसवरून खाली ढकलले. हे ऐकताच कार्तिक आणि घरातील सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. कार्तिक तर तिच्या दोन्ही गालावर जोराने मारतो. तनू खाली बसून रडत असते, कारण आता ती पकडली गेली होती आणि आता बोलून पण काही होणार नाही म्हणून ती शांत असते. आई पण तनूला खूप काय काय बोलत असतात. तनू मात्र तिच्या गालावर हात ठेवून रडत असते. राघव, पोलिसांना फोन कर. कार्तिक रागाने ओरडतो. राघव पटकन पोलिसांना फोन करतो.
तनू तू कशी आहे ना मला चांगलेच माहिती होते पण मी शांत होतो. पण तू श्रावणीसोबत जे काही केले ना ते खूप चुकीचे होते. त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तनू तिला सावरत उठते आणि त्याची कॉलर पकडून हसायला लागते. सगळे आश्चर्याने तिच्याकडे पाहत असतात. कार्तिक रागाने तिचे हात झटकतो. कार्तिक मी खूप हॅपी आहे श्रावणीला त्या हालतमध्ये बघून. तो पुन्हा तिच्यावर ओरडत, माझ्या श्रावणीने काय केले होते तुझं? तिने काही नाही केलं रे माझं. पण तिला होणारा त्रास बघून तुला किती त्रास होईल ना म्हणून मी असं केलं. आणि मला तर अजून आनंद जेव्हा होईल तेव्हा तुला त्रास होईल. तनू तुला जी काही शिक्षा त्रास द्यायचा असेल तो मला दिला असता. माझ्या श्रावणीला का दिला? कार्तिक कदाचित तुला आठवत नसेल पण मी तुला आठवण करून देते. एकदा तुझ्या कॉलेजची ट्रिप हैदराबादला गेली होती. आणि तू रामोजी फिल्म सिटी पाहण्यात गुंग होता आणि तेव्हाच तुझी आणि एका मुलीची धडक झाली होती. कार्तिक आठवण्याचा प्रयत्न करतो. हो मग त्याचं इथे काय? अरे इथेच तर त्याचा संबंध आहे. ज्या मुलीला तू धडकला होता नंतर तिने तुझी इन्फॉर्मेशन काढून तुझा मोबाईल नंबर मिळवला आणि तुला भेटायला पुण्याला सुद्धा आली. आणि एवढंच नाही तर तू पण तिला भेटायला गेला होता. आता कार्तिकला आठवत होतं तो एका मुलीला भेटायला गेला होता. आणि त्या मुलीने तुला तिच्या मनातील तुझ्याबद्दलच्या भावना सांगितल्या होत्या आणि तू तिला नकार दिला होता. त्यानंतरपासून ती तुला रोज फोन करायची आणि एकच प्रश्न विचारायची, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. तू करशील का माझ्याशी लग्न? पण सतत तुझा नकार असायचा. तू तिला कंटाळून तुझा मोबाईल नंबर पण चेंज केला. पण तिने पुन्हा तुझा नंबर मिळवला आणि एके दिवशी शेवटचं भेटायला ये म्हणून तिने रिक्वेस्ट केली आणि तेव्हा पण तू तिला भेटायला गेला. पण त्या भेटीनंतर ती कायमची आम्हाला सोडून गेली. तिने तुझ्यासाठी सोसायटीवरून खाली उडी घेतली. तिने जाताना एक चिठ्ठी ठेवून गेली होती. त्यात तिने फक्त तुझ्याबद्दल लिहिले होते कार्तिक. खूप वेड्यासारखं प्रेम केलं होतं अरे तिने तुझ्यावर. आणि ती गायत्री माझी लहान बहीण होती की आज फक्त तुझ्यामुळे या जगात नाहीये. ती सोडून गेल्यावर माझ्या आईबाबांना मी कसे सांभाळले माझं मलाच माहिती. तुझ्यामुळे खूप त्रास झालाय कार्तिक आम्हाला. तेव्हाच मी ठरवले होते की तुला शांत जगू देणार नाही. गायत्रीने जशी खाली उडी घेतली होती तसंच मी श्रावणीला खाली ढकलले. तोच तिच्या कानात जोराने पडते. ती रागाने समोर पाहते तर आई असतात. किती नीच आहेस गं तनू तू. वाटले नव्हते तू एवढ्या खालच्या थराला जाशील म्हणून. तोच पोलीस पण येतात. इन्स्पेक्टर सर हिला घेऊन जा. हिने खूप मोठा गुन्हा केला आहे आणि स्वतःच्या तोंडाने सांगितले आहे. तोच उपासना बोलते, आणि सर प्रूफ हवं असेल तर माझ्याकडे व्हिडिओ पण आहे. हिने जे काही सांगितले ते सगळं या व्हिडिओमध्ये आहे. लेडी कॉन्स्टेबल तिला घेऊन जाते. कार्तिक आणि राघव पण पोलीस स्टेशनला जातात. काही वेळाने तिथे पोहोचतात. तिला लॉकअपमध्ये बंद करतात. तनू हसत कार्तिककडे पाहत, तुला काय वाटतं मला अडकवून तू सुटकेचा श्वास घेशील? पण असं अजिबात होणार नाही. कारण अजून एक व्यक्ती आहे जी मला लवकरच यातून बाहेर काढेल.
कार्तिक हसत बाजूला हात करत, तू या व्यक्तीबद्दल बोलतेय का? तशी तनू समोरच्या लॉकअपकडे पाहते आणि शॉक होते. मोहित तू इथे? कार्तिक हसत, मी सांगतो ना तो इथे कसा. ज्या दिवशी तू मला फोन केला होता नाशिकला येऊ का म्हणून, मी हो म्हटलो आणि तू फोन कट केला. त्यानंतर मी राघवला फोन करून तुझ्या नवऱ्याची सगळी कुंडली काढली आणि त्यात त्याने जे जे काळे धंदे केले आहेत त्याचे सगळे पुरावे आमच्या माणसांना मिळाले आणि म्हणून तो आज इथे आहे. तुझ्यासाठी जर चांगलेच आहे तनू, तू इथे पण एकटी नाहीये. तू आणि तुझा नवरा मिळून खडी फोडा. एवढं बोलून कार्तिक आणि राघव बाहेर येतात. तनू तर पूर्ण शॉकमध्ये असते. तिला काहीच कळत नाही. ती रागाने मोहितकडे पाहत असते आणि मोहित तिच्याकडे असे पाहत होते की एकमेकांच्या समोर आले तर एकमेकांचा खून करतील. हे दोघं बाहेर येतात आणि हॉस्पिटलला जायला निघतात. काही वेळाने तिथे पोहोचतात. तोच डॉक्टर पण बाहेर येतात. सगळे काळजीने डॉक्टरकडे पाहतात की डॉक्टर काय बोलतील म्हणून. काळजी करण्याचं काहीही कारण नाहीये, पेशंट ठीक आहे. तसे सगळे मनातल्या मनात देवाचे आभार मानतात. कधी देवाचं नाव न घेणारा कार्तिक पण मनातच thank you God म्हणतो. डॉक्टर, आम्ही भेटू शकतो वहिनीला? उपासना विचारते. हो हो नक्की, त्यांना दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट केल्यानंतर तुम्ही भेटा. एवढं बोलून डॉक्टर निघून जातात. काही वेळाने श्रावणीला वेगळ्या रूममध्ये शिफ्ट करतात आणि एक एक करून तिला भेटत असतात. पण तिचं लक्ष मात्र कार्तिककडे असतं. तो शांत एका साईडला उभा असतो. एक एक करून तिला भेटून बाहेर निघून जातात. कार्तिक एक नजर तिच्यावर टाकतो आणि बाहेर निघून जातो. तिच्याशी काही बोलत नाही म्हणून तिला वाईट वाटतं. कार्तिक घरातील सगळ्यांवरून नजर फिरवतो. रडून रडून त्यांची खूप खराब हालत झालेली होती म्हणून तो राघवला सांगून त्यांना घरी घेऊन जायला सांगतो आणि तो श्रावणीसोबत इथेच थांबणार म्हणून सांगतो. सगळे राघवसोबत घरी निघून जातात. इकडे कार्तिक श्रावणीजवळ येतो. ती वर फिरणाऱ्या फॅनकडे पाहत असते. तो तिच्याजवळ जाऊन, बायको कसला विचार करतेय? आराम कर, जास्त विचार करू नकोस. ती काही बोलत नाही. तो तिच्याजवळ जाऊन तिच्या हातावर हात ठेवून, बायको झोप, मी आहे इथे. ती त्याच्याकडे बघून त्याला सॉरी म्हणते. कार्तिक तिला समजावत, आता सॉरी बोलायची वेळ नाहीये, तू आराम कर. तुम्ही अजून पण रागावला आहात का माझ्यावर? तो नाही म्हणून मान हलवतो. मग माझ्याशी प्रेमाने बोलत नाहीये? मला प्रेमाने जवळ घेत नाही? माझा लाड करत नाही? तिचं ते निरागस बोलणं ऐकून कार्तिकला मनातच खूप हसू येते. तो मनातच बोलतो, बायको इथे तूच मला सोडून गेली होती. मी तुला किती फोन केलेत, माझं एक फोन तू घेतला नाही आणि वरून मलाच म्हणते माझे लाड करत नाही. इकडे राघव पण घरी पोहोचतो. एक एक करून सगळे खाली उतरून आत जात असतात. त्याचे लक्ष उपासनाकडे असतं. तो तिला आवाज देतो आणि तिची काळजी करत, उपासना आराम कर, आता श्रावणी ठीक आहे. एवढं बोलून तो निघून जातो. श्रावणी त्याला आवाज देते, अहो काय झालं, कसला विचार करताय? कार्तिक भानावर येत, नाही कसला नाही, तू आराम कर, जास्त विचार करू नकोस. तो पुन्हा काही बोलत नाही म्हणून तिला भरून येतं आणि तो मनातच डोक्याला हात मारून घेतो आणि हसत तिचे अश्रू पुसत, बायको तुझ्या डोळ्यात पाण्याची टाकी आहे का गं? एवढी कशी रडू शकतेस तू? आता श्रावणीला पण हलकं हलकं वाटतं.
ती निरागसपणे, अहो मला भूक लागली आहे. कार्तिक हसत, हो हो देतो. आणि तो आधी तिला नीट बसवतो आणि डॉक्टरांनी दिलेली पावडर ग्लासमध्ये टाकतो आणि चमच्याने हलवून त्याच्या हाताने तिला प्यायला देतो. ती थोडेच पिते आणि नको म्हणते. बायको तू जास्त वेळ बसू नकोस, आराम कर. आणि तो तिला नीट झोपवतो आणि तिच्या शेजारी बसतो. ती त्याच्याकडे पाहत, अहो तुम्ही पण झोपा. हो बायको, तू झोप. तो हळूहळू तिच्या डोक्यावरून हात फिरवतो तशी ती डोळे बंद करते. कधीतरी तिला झोप लागते. कार्तिक मात्र तिच्याकडे पाहत असतो. तिचा हात हातात घेऊन त्यावर ओठ टेकवत. आता त्याला भरून आले होते. तो स्वतःला सावरत. बायको आज जर तुला काही झाले असते तर मी नाही जगू शकलो असतो तुझ्याशिवाय. तो हळूच तिच्या गालावर किस करतो आणि तिच्या शेजारीच बेडवर डोकं टेकवतो आणि कधीतरी त्याचा पण डोळा लागतो. सकाळी सकाळी श्रावणीला जाग येते. ती पाहते तर कार्तिक तिच्या शेजारी झोपला होता आणि त्याने तिचा हात घट्ट त्याच्या हातात पकडला होता. तिला खूप आनंद होतो. ती बराच वेळ त्याच्याकडे पाहत असते. ती हळूच थोडी उठून त्याच्या कपाळावर किस करते आणि पुन्हा बेडवर आडवी होते. काही वेळाने कार्तिकला जाग येते आणि तो उठून तिच्याकडे पाहतो तर ती जागी असते. तो तिच्याकडे पाहत, बायको गुड मॉर्निंग. ती पण हसत त्याला गुड मॉर्निंग म्हणते. बरं तुला काही हवंय का? मी घरून मागवतो. राघव येताना घेऊन येईल. ती क्यूट फेस करून, मला चहा हवा आहे. तोच दरवाजातून आवाज येतो, मी आणलाय. तसे दोघं तिकडे पाहतात तर राघव चहा घेऊन आला होता. चला फ्रेश व्हा आणि चहा घ्या. कार्तिक आधी श्रावणीला फ्रेश व्हायला मदत करतो आणि नंतर तो होतो. ते तिघं मिळून चहा पितात. राघवला फोन येतो आणि तो बोलत बाहेर येतो. इकडे श्रावणी आणि कार्तिक बोलत असतात. अहो मला घरच्यांची खूप आठवण येतेय. हो बायको मला माहिती आहे. त्याच्यासाठी मी आज डॉक्टरांसोबत बोलतो. तू थांब इथे, मी येतोच. आणि तो डॉक्टरांना भेटायला जातो. जे काही विचारायचे ते विचारतो आणि श्रावणीजवळ येतो. डॉक्टर श्रावणीला चेक करतात आणि अजून 2 दिवस हॉस्पिटलमध्येच थांबायला सांगतात, कारण तिला डोक्याला आणि हात पाय पण फ्रॅक्चर झाला होता. पायाला पण लागलं होतं. सध्या तिला आरामाची गरज होती म्हणून ते 2 दिवस अजून हॉस्पिटलमध्येच थांबतात. श्रावणी थोडी नाराज होते. कार्तिक तिचा हात हातात घेत, बायको मी आहे ना, काळजी करू नकोस. मी तुला एक मिनिटसुद्धा एकटे सोडणार नाही. मग बघ 2 दिवस कसे निघतात ते. इकडे प्राजक्ता आणि माधुरी काकू बोलत होत्या. त्यांना कधी वाटले नव्हते की तनू असं काही करेल म्हणून. हो अगं, आणि बघ ना ती श्रावणी एवढी टेरेसवरून पडून सुद्धा तिला जास्त काही लागले नाही. हो मावशी, पण आता कार्तिकला तिची जास्त काळजी राहील. बघ ना त्याने त्या तनूला पण जेलची हवा दाखवली. आता आपल्याला जे पण काही करावं लागेल ते खूप विचार करून करावं लागेल. इकडे कार्तिक श्रावणीची खूप काळजी घेत असतो. जरा म्हणून तिला एकटे सोडले नव्हते. आई बाबा आणि उपासना पण काही वेळ श्रावणीजवळ थांबतात. श्रावणीला पण खूप बरं वाटत होतं. असेच 2 दिवस निघून जातात. तिला कळत सुद्धा नाही. आज कार्तिक तिला घेऊन घरी जाणार होता. ती पण आज खूप हॅपी होती. तो तिला उचलून घेतो आणि कारमध्ये घेऊन येतो. तिला नीट बसवतो आणि तो पण बसतो. तिचा चेहऱ्यावरील आनंद बघून त्याला खूप आनंद होतो. काही वेळाने ते दोघं घरी पोहोचतात. श्रावणी घरी येणार होती म्हणून घरातील सगळे खूप हॅपी होते.
काही वेळाने ते घरी पोहोचतात. तो पुन्हा तिला उचलून घेतो आणि आत घेऊन येतो. तोच आई त्याला थांब म्हणून सांगतात. तो तिला घेऊन बाहेर उभा असतो. आई श्रावणीला ओवाळतात आणि आत या सांगतात. कार्तिक तिला घेऊन त्यांच्या रूममध्ये येतो. आता ती घरी आल्यामुळे तिला खूप छान वाटत असते. ती काही वेळ आराम करते आणि त्यानंतर कार्तिक तिला उचलून खाली हॉलमध्ये घेऊन येतो. उपासना आणि ती खूप गप्पा मारत असतात. काही वेळाने ते सगळे जेवण करतात. कार्तिक तिला हॉलमध्येच भरवत असतो. जेवण झाल्यानंतर त्या पुन्हा गप्पा मारतात. एक एक करून झोपायला जात होते. पण श्रावणी आणि उपासनाच्या गप्पा काही थांबत नाही. इकडे कार्तिक वैतागून खाली येतो आणि उपासनाकडे रागाने पाहतो. उपासनाला समजतं आणि श्रावणीकडे पाहत, वहिनी मला खूप झोप येतेय, मी जाते. खरं तर कार्तिक श्रावणीच्या मागे उभा असतो म्हणून तिला तो दिसत नाही. उपासना जाताच श्रावणी मागे पाहते आणि तिला कार्तिक दिसतो. अहो तुम्ही? हो मीच, तुला इथे झोपायचं असेल तर झोप, मी जातो. आणि तो जायला लागतो. तो श्रावणी त्याला आवाज देते, अहो थांबा. कार्तिक रागवत, नाही बस ना, अजून गप्पा मारायच्या असतील तर मारून घे. श्रावणीला समजतं त्याला राग आला आहे. अहो सॉरी ना, ती क्यूट फेस करून म्हणते आणि तिचा फेस बघून तो हसतो आणि तिला उचलून रूममध्ये घेऊन येतो. तिला व्यवस्थित बेडवर झोपवतो आणि तो पण तिच्या शेजारी झोपतो. तो तिच्या जवळ सरकत तिच्या कपाळावर किस करतो. त्याला तिला मिठीत घ्यायचं होतं पण तिच्याकडे बघून तो मिठीत घेत नाही. ती पण थोडं सरकून त्याच्या गालावर किस करते आणि त्याचा हात हातात पकडते. आणि ते दोघं निवांत झोपतात. असाच एक आठवडा निघून जातो. आता श्रावणीची तब्येत पण ठीक असते. या एक आठवड्यात कार्तिकने तिची खूप काळजी घेतली होती. त्याचा सहवास श्रावणीला पण आवडत होता आणि त्याचं प्रेम बघून प्राजक्ताचा जळफळाट होत होता. कार्तिक आणि श्रावणीचे प्रेम तर बहरत होते. आता त्या दोघांच्या प्रेमाला कुणाची नजर नको लागायला. बघूया पुढील भागात लग्नात काय काय धमाल येणार आहे ते. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.